परिपूर्ण नटलेलं हे गाव आणि आजचं हे कर्जतकरांचं सौंदर्य.
सुटला.
सुटला.
पहिला सेमी या मैदानातला सुटला आणि 8 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
8 गाड्या पळतात, 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पहिल्या सेमीचा विजेता?
कोण लढत चालू आहे. पलीकडे या ठिकाणी टिटवी पळतोय, अलीकडे शंकर आहे, मधी लाडू आहे. दोघात लढत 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 शेवटला कुणी बाजी मारली?
अलीकडे शंकर पाला, मध्ये लाडू पाला, पलीकडे टिटवी पळाली.
तिघात काटा किर लढत झाली.
आणि निकाल गेला केटीसी कडा.
निकाल गेला केटीसीच्या कॅमेऱ्यामध्ये आणि पलीकडे टिटवी, तिघात काटाकीर लढत झाली.
लढत झाली तिघात. अलीकडे शंकर, मध्ये बादल आणि पलीकडे टिटवी.
मध्ये बादल पाला,
तिघात काटा किर लढत झाली. पंचाचा पण आता कसपणा लागणार आहे. सोडा
शंकर बादल की टिटवी, तिघात लढत.
अय मधनं चालणार. माग 2 वेळा या मैदानातला
सगळ्यांच्या नजरा आता स्क्रीन लागल्या.
सुमित
पुढं लक्ष लावा, निकाल मिळणारच आहे.
सेमी फायनल 1चा निकाल.
सोडा 2 सोडा.
सुटल्या.
सुटला. सेमी या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे.
कोण होतोय दुसऱ्या सेमीचा विजेता?
कोण होतोय
लढत चालू आहे. पलीकडे भादा भादा साज आहे. अलीकडे इकडे दोघात लढत, अलीकडे महबूब पळतोय. महबूब की पलीकडे भादा, दोघात लढत लढत.
का दोघा तिसऱ्याचा लाभ झाला?
सम्राट आणि महबूब मध्ये काटाकीर लढा.
लढत नाही घडलं काय तर.
हो, पब्लिकला विनंती आहे, समोर जर जमत नसेल, गाड्या चुकवता येत नसेल तर थांबू नका हो. सर्व गाड्यांना स्पीड आहे बघा, डायरेक्ट टॉप गिअरच्या गाड्या आहेत.
लढत झाली दोघात, सुंदर अशी काटा किर लढत झाली. ऐका ना, पेंडिंगला ठेवा. तिसरा सुटल्या परत. ज्या 3 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्या सुटल्या. तिसरा सेमी सुटला.
सेमी फायनल या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. तिसऱ्या सेमीचा विजेता कोण? 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा लढत चालू आहे.
कोण बाजी मारतोय? पलीकडे घरचा असाच, अलीकडे किस्मत लक्ष आहे. दोघात लढत चालू आहे, परंतु बाजी मारली किस्मत आणि लक्ष.
सुंदर गाडी पोहोचली
निर्विवाद वर्चस्व.
लक्षाची गाडी
किस्मत आणि लक्षाचं निर्विवाद वर्चस्व.
वर्चस्व.
इथं नुसती बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर सुद्धा चलाक लागतो, तरच हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल. आता आज क्रमांक 5 वरून धावलेली गाडी I Gavdev Prasanna Gopal Baba Maharaj Jai Malhar group Chinchpada Kalyan यांचा लक्ष. या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचा चालका. सेमी या मैदानातला
मात्र तिकडा
सुटला. सेमी या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळते.
जय तांडोबा उत्सव निमित्त आयोजित केलं कर्जतकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील लढत
इकडे घरचा साज, इकडे बघा गाडी पोहोचते
भुंगाणी
मेहरबान निर्वाज वर्चस्व. असाही मात्र आपलं अभिनंदन.
गड क्रमांक 4 सेमी 4 चा निकाल आहे. सेमी फायनल 4 चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई एकविरा ग्रुप कोदोले दुर्वादानंद मोहिते नसरापूर या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली राधे
बैलगाडी शर्यत
सुटला
सुटल्या.
या मैदानातला सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र.
पलीकडे पुष्पा होतोय, अलीकडे इकडं
इकडं लोखाने बजरंग, तिकडं पुष्पा, दोघात लढत आणि निर्वाद वर्चस्व.
निर्वाद वर्चस्व लुखाच.
घर
धरा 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 या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
गाव.
सुंदर अशी गाडी पाहिली कैलासवासी सुरेश कृष्णा मसने SKM group Shelu, Ravi Sheth Masne Shelu यांचा मोठ्या लक्षाची पैदास पाहिले. बजरंग पाहिला, बजरंग सोबत पाहिला फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलूकरांचा लोखाबाई.
गावचा सासपाला शेलूकरांचा आणि आला गोटी आला पुढं.
पलीकडच्या कॅमेऱ्यावर कोण आहे बघा, दिसतोय तरी चड्डीवर.
सुटला सेमी या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये
सुटला. सुंदर अशी लढत सुरू झाली.
चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? मध्ये घरचा साज बोलतोय, तिकडं सोने, कोण बाजी मारणार?
तिकडं सम्राट,
सम्राट
सिकंदर आणि सम्राट पंकज ड्रायव्हर चांदपकर.
निर्वाद वर्चस्व.
ओम साई ग्रुप कर्जत बाजीराव सरकार कोशाणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसऱ्या पंकज ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव खडाव आणि संग्रामभैया सिंह उगलेवाडी यांचा सिकंदर पाहिला. सिकंदर सोबत पाहिला ओम साईराम प्रसन्न आकाश संभाजी खडे उकरोल आणि कल्पेश मशे उकरोल यांचा पब्लिकचा बेताज बादशाह सम्राट पाहिला. गाडी फायनल साठी पात्र.
सुंदर गाडी पळाली. सम्राट आणि सिकंदरची गाडी, ज्या गाडीनं इतिहास रचला, काय त्यांना बोलायचं? अहो, मुका प्राणी पद्धतीच्या काय करू नका.
सुटला. सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये 7 जणातच लढा चालू आहे. कोण होतोय सातवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
कसा cocktail पळतोय.
सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारणार?
तिकडे लारा पळतोय.
दोघात लढा चालू आहे. पलीकडे कोण होतोय फायनलला पात्र? लढत काटा किर अशी लढत झाली.
दोघं पण हातवर करतात, नक्की लागला कोण? आज या ठिकाणी KTC live वाल्यांना, कारण 3 फेऱ्याचं मैदान हे त्यांच्यासाठी नवीन आहे. त्यांनी आज या ठिकाणी करून दाखवलं.
बघा, शेवटचा सेमी 8 सुटण्यासाठी सज्ज. 1ला ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश मात्रे पडगे पनवेल. 2ला साई तुंगामाता प्रसन्न स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत. 3ला अग्निमाता प्रसन्न जिशान रणजित मुकादम पिंपळास भिवंडी. 4ला प्रतीक रामदास मुसले तिसरा परवेशम भुईसावरे बदलापूर. 5ला
पेंटिंग आहे का?
हा, पेंडिंग आहे.
हा.
कालिकामाता प्रसन्न.
ला बराच वेळ लागायला लागलाय. सुटला.
सुटला.
शेवटचा या मैदानातला
सेमी 8 सुटला.
आणि 8 मध्ये या ठिकाणी
सुंदर अशी लढत सुरू झाली.
लढत चालू आहे. कोण होतोय आठवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
तिकडे मन्या ओम, इकडं सुंदर गाडी मध्ये बघिरा गोविंदा. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत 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 आणि अखेर
घेतला निकाल, राहिला उभा. कर्जत या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. फायनलचे बैलगाडी मालक या.
सुंदर गाडी पाहिली. दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरेकरांचा गोविंदा पाहिला. गोविंदा सोबत पाहिला चायना ग्रुप मानिवले एकविरा ग्रुप बिरदोलेकरांचा बघीराबाई. अभिनंदन संदेश शेठ पडवळ एकविरा पुणे.
गाडी फायनल साठी पात्र. आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स अतिश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल, शारदा पाटील पुणे महाराष्ट्र राज्य यांचा पक्ष देखील फायनल साठी सज्ज. आतिश शेठ पाटील.